नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Atpadi Sangola चौकात बेकायदेशीररित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात आला होता. बसवलेला पुतळा काढण्यासाठी प्रशासनाने भीमसैनिक यांच्याकडे विनंती करण्यात आली होती. मात्र भीमसैनिकांनी पुतळा काढण्यास तीव्र विरोध केलाय आणि भीमसैनिक पुतळ्याशेजारी ठिय्या मांडून बसले होते. पुतळा बसवल्यानंतर राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व भीमसैनिक यांनी जिलेबी वाटून आनंदोत्सव साजरा केलाय. मात्र प्रशासनाकडून दुसऱ्या रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पहाटे हटवण्यात आलाय. पुतळा हटवल्याची बातमी भीमसैनिकांना सकाळी समजल्यानंतर सर्व भीमसैनिकांनी रास्ता रोको आणि पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. रास्ता रोको आंदोलन करून प्रशासनाच्या कामांमध्ये अडथळा आणल्यामुळे मुख्य सत्तेचाळीस व अनोळखी वीस ते पंचवीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शनिवारी मध्यरात्री ATPADI ते सांगोला चौकात आंबेडकर यांचा पुतळा भीमसैनिकांनी बसवला. हा पुतळा काढून घ्यावा म्हणून पोलीस व प्रशासनाने भीमसैनिकांना विनंती केली, परंतु त्यांनी म्हणणे ऐकलं नाही. त्यानंतर मध्यरात्री सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलिसांनी पुतळा जप्त केलाय. ही माहिती भीमसैनिकांना सकाळी पुतळा काढल्यानंतर समजली. यानंतर मोठ्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी व कार्यकर्ते जमा झाले. त्यांनी जमाव एकत्रित करून रास्ता रोको केला. यानंतर हातामध्ये झेंडे व घोषणा देत ATPADI पोलीस ठाण्यावर मोर्चा काढलाय. पोलीस ठाण्यात घुसून दोन तास ठिय्या आंदोलन केले. या मोर्चामध्ये काही भीमसैनिकांनी पोलीस स्टेशनवरून उड्या मारण्याची भीती दाखवली. त्यामुळे वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. यानंतर गनिमी कावा करून पुन्हा दुसरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणून त्याच ठिकाणी बसवला. त्यामुळे शनिवारी रविवारी दोन दिवस आटपाडीत वातावरण चांगलेच तापलं होतं. बाजार पटांगण ते सांगोला कॉर्नर या ठिकाणची वाहतूक रास्ता रोको आंदोलनावेळी अन्य मार्गाने वळवण्यात आली होती. पुतळा ठिकाणी दिवसभर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. आंदोलनात सहभागी झालेल्या सत्तेचाळीस कार्यकर्त्यांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत. त्यामध्ये स्वाभिमानी बहुजन विकास आघाडीचे नेते अरुण वाघमारे, शैलेश ऐवळे, सनी कदम, रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे राजेंद्र खरात, करण कदम, सिद्धनाथ तोरणे, शेखर खरात, गणेश पवार, रणजित ऐवळे, समाधान खरात, नामदेव खरात, विवेक सावंत, दादासाहेब कदम, सुयश कदम, दुर्योधन जावीर, सूरज पवार, रोहित चंदनशिवे, विनोद ऐवळे, आबासाहेब ऐवळे, बाबासाहेब वाघमारे, सुशील कुमार मोटे, नंदकुमार मोटे, बाबू मोटे, साहेबराव चंदनशिवे, भिकाजी खरात, अमित वाघमारे, अमित ऐवळे, अमर मोटे, मोहन खरात, दत्तात्रय ऐवळे, सोमनाथ तोरणे, शुभम सरतापे, सुहास खरात, सूर्यकांत खरात, महेश ऐवळे, ताजुद्दीन झारी, सोमनाथ ऐवळे, मारुती ढोबळे, विशाल काटे, नामदेव खरात, विनायक ऐवळे, किशोर लांडगे, महेश चव्हाण, अविनाश रणदिवे, अनिल घारगे, आकाश तोरणे, सुष्मिता मोटे, सुशीला भिसे व इतर अनोळखी वीस ते पंचवीस जण अशा लोकांवर ATPADI पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलीस उपनिरीक्षक सागर खाडे यांनी पोलिसात फिर्याद दिली. Bureau report, seven star news.